गावामध्ये तुम्ही बोलले साला अ घटनेनंतर संपूर्ण प्रशासन झाले झालंय तो पोलीस अधिकारी तुम्ही देखील या संदर्भात त्यांच्याशी बोललात त्यांच्या कुटुंबियशी बोलला काय अपडेट आहे सध्या huh? या सगळ्यांनी या घटनेकडे तुम्ही कसं पाहता hmm. खरं तर मला ही बातमी तुमच्या सगळ्यांकडून आज सकाळी कळली आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांमुळेच मला असं वाटतं मीडियाच्या मदतीने हे सगळं महाराष्ट्रात आणि देशात ही धक्कादायक बातमी घेतली कारण एकच चिंताजनक गोष्ट अशी आहे ह्याच्यात की महाराष्ट्रात आणि भारतात क्राईम वाढतोय आणि क्राईम कधी वाढतो जेव्हा इकॉनॉमिक डिस्ट्रेस येतो तेव्हा क्राईम वाढतो त्याच्यामुळे हा अतिशय गंभीर विषय आहे मी सकाळी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाशी आज सकाळी तुमच्या तुम्ही जेव्हा बातमी मला सांगितली त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाच्या लोकांशी बोलले मी मुंबईच्या पोलीस कमिशनरशी बोलले त्या भागात जे इन्चार्ज भागा मिस्टर गेडाम आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालंय आणि अर्थातच फॅमिली अतिशय नर्वस आहे घाबरलेली आहे आणि साहजिक आहे की आपलं जेव्हा लहान बाळ एका खोलीत असतं त्या खोलीत एक असा व्यक्ती जो येतो त्याच्याकडे चाकू असेल किंवा म्हणजे कोणी असला ती व्यक्ती तर अर्थातच फॅमिली घाबरणं कुठल्याही आईला कुटुंबाला साहजिकच आहे आणि त्यांचं म्हणणं की त्यांच्या बिल्डिंग मध्ये ऑटोमेटेड गोष्टी आहेत लॉक्स आहेत खाली गार्ड असतो पण काही म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये आम्ही खूप मोकळे जगायची आम्हाला सगळ्यांनाच सवय म्हणून सगळ्यांकडे काय मोठी पोलीस यंत्रणा किंवा खूप मोठी सिक्युरिटी वगैरे असं काही नसतं पण कदाचित खूप लवकर मी हे बोलते पण पोलिसांच्याकडून जास्त आपल्याला माहिती कळेल कदाचित पाईप किंवा कुठून हा माणूस चढून आलाय ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाहीये पण पोलीस प्रशासन तिथे पोहोचलेलं आहे आणि अर्थातच कुठल्याही कुटुंबाची सुरक्षितता मग ती बीडची घटना असेल परभणीची असेल किंवा आता ही बांद्र्यामध्ये झालेली घटना असेल या सगळ्या घटनांमधून किंवा बारामतीत मागच्याच आठवड्यात अनेक अटॅक झालेले आहेत पुण्यामध्ये कोयता गँग झाले त्यामुळे जनरल क्राईम वाढलेला राज्यात आणि देशात दिसतोय आणि हा डेटा सांगतोय मी सांगत नाही तर काय आरोपीला नाही पोलीस कमिशनर म्हणाले की त्यांनी या सगळ्याची नोंद घेतलेली आहे सगळे पोलीस काल रात्रीही तिथे गेले होते आणि तिथे आजही मला वाटतं आताही आपण इथे बोलतोय पण तिथे कदाचित पोलीस हजर असतील आता आणि इन्क्वायरी सुरू केलेली आहे असं त्यांनी मला सांगितलं आणि कुटुंबाची सुरक्षितता त्याच्याबद्दल सरकारने फार सिरियसली हे घेतलेलं आहे त्यांना सिक्युरिटी असं वाटलं नाही नाही मी मागणी केलीच आहे मी सरकारशीही बोललेली आहे की जसं परभणीचं कुटुंब आहे बीडच कुटुंब आहे त्यांना जशी सिक्युरिटीची तातडीने आता गरज आहे आणि ती वाढवलीच पाहिजे तशीच ह्याही कुटुंबाला सुरक्षितता आणि त्यांच्या दोन मुलांना कारण कुठल्याही तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट बघा कुठेही बघा ती मुलं कुठेही गेली कधी कॅमेरावरच असतात त्यामुळे अर्थातच त्यांची मुवमेंट त्यांचा त्यांची सगळी त्या अशा या सगळ्या लोकांच्या मुलांवर इतका हा सोशल मीडिया किंवा असणारा ऍक्सेस टू कॅमेरा तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी या सगळ्यामुळे इतका ऍक्सेस झालाय तर ह्या यांच्या मुलांना त्याचा अर्थातच म्हणजे प्रॉब्लेम आहेच पण शेवटी त्यांनाही वाटत की आपली मुलं नॉर्मली बास्केटबॉल खेळावा फुटबॉल खेळावा शाळेत जावी बाकीच्या जा मुलांचा कमक मुला डॉनल पिझ्झा पावभाजी सगळं खावं आणि तसं नॉर्मल जगावं जे ते इतके दिवस जगत होते पण काल संपूर्ण कुटुंब खूपच हादरून गेले प्रचंड घाबरलेले साहेबांनी देखील याबाबत नाराजी व्यक्त करताना सांगितलं की मुंबईत म्हणजे जवळच्या परिसरात एकाची हत्या होते आणि दुसरं अशा पद्धतीने अटॅक देखील म्हणजे अर्थात घरात घुसून सुरक्षेचा प्रश्न मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांच्याबद्दल देखील अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे ना खूप घटना गेल्या दोन तीन महिन्यात झालेल्या आहेत म्हणजे सलमान खानच्या त्यांच्या घरावर झालेली कृती असेल किंवा मग तो बांद्र्यात झालेला खून असेल त्याच्यानंतर ते खूप लोक डिस्टर्ब होण्यासारखीच ना आणि अहो मुंबईमध्ये मला आठवतं माझ्या लहानपणापासून चोवीस तास आम्ही फिरतो महाराष्ट्रात फिरतो मुंबईतच कशाला मला कधीच भीती वाटत नाही रात्री आम्ही दौरे करून दोन आणि तीन वाजता फाटे येतो घरी कुणाला काळजी पण नसते त्यांना असं वाटतं की ठीक आहे महाराष्ट्रात फिरते काही प्रॉब्लेम नाही पण आता काळजी वाटायला लागली लोकांना ती कोयता गॅंगची जी केस तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर मी पाहिली प्रचंड अस्वस्थ करणारी सगळ्याच गोष्टी तर त्याचवेळी विरोधकांकडून आरोप देखील होते तो सेफ अली खान आहे आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टीत अशा पद्धतीने राजकारण होत आहे हा राजकारणाचा विषयच नाहीये बीड मधली घटना परभणीतली घटना आणि आताची घटना हा राजकीय विषयच नाहीये हा एक सामाजिक विषय हा क्राईमचा विषय याच्यात कसलं राजकारण आणि प्रत्येक गोष्टीत कशाला राजकारण आणायचं त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की विरोधक म्हणून नाही वास्तव आहे तुम्ही विचार करा एखाद्या घरामध्ये ज्या पद्धतीने त्या लहान बाळाच्या कोलीमध्ये एक व्यक्ती जातो त्या वडिलांना तो अटॅक करतो त्या गोष्टी सिनेमा होतात त्या आज तुमच्या माझ्या आयुष्यात व्हायला लागल्यात हे किती चिंताजनक आहे मला ताई पंकजा मुंडे होत्या बारामतीचं कौतुक केलेलं आहे सगळं शेती आणि सगळं त्यांनी पळीचा उल्लेख केला एक तर मी कोणाला देतच नाही कधीच आयुष्यात बाय नेचर आणि आए त्याच्यामुळे त्यांच्याशी अनेक गोष्टींवर चर्चा झाली त्यांची बहीण माझ्यावर अनेक वर्ष संसदेत एकत्र आम्ही काम केलेलं आहे आणि त्या कुटुंबाचे भाजन फॅमिली असेल त्यांचे माझे पारिवारिक संबंध अनेक दशकांचे आहेत आता भेटल्यावर पार्लमेंटच्या काही गप्पा किंवा पॉलिसी लेवलच्या काही गप्पा अशा अनेक विषयांवर चर्चा होतात राष्ट्रवादी आणि शिवसेना पार पडणार होती नेमकं काय झालं आणि आमच्या दोन्ही बाजूंचे वकील गेले होते मला त्यांनी वेळ मागितलेली आणखी त्याच्यामुळे आता बघूया काय होत ऑर्डर आली नाही सिंहगड सिंहगड कॉलेज च्या परिसरात गोळीबार झालाय दोघे घटनेकडे सातत्याला गुन्हेगारी आत्ता झाले सिंहगड अपरे गुन्हेगारी पुण्यामध्ये म्हणजे गेले सहा महिन्यात पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आणि हा डेटा तुमचा दाखवतो म्हणजे आता सिंहगड कॉलेजच्या बाहेर जर असा गोळीबार झाला असेल तर किती धक्कादायक आणि आपल्या सगळ्यांचा रोजचा असताय तो आणि मुलं शिकतात तिकडे तर कॉलेजच्या भागामध्ये अशा घटना होत असतील आणि कुठेही माझं तर म्हणणं क्राईम बद्दल सगळ्यांनी झिरो टॉलरन्सच घेतला पाहिजे आणि मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे पण अर्थातच मनात एक प्रश्न येतो इंटेलिजन्स काय सा चालतं इंटेलिजन्स कसं काय या गोष्टी कळत नाही परळीमध्ये काल जी घटना घडली विरोधात झाली वाल्मिकराडे यांच्या बाजूने मला असं वाटतं की ह्या गोष्टी आता कोर्टात आहेत सगळे कलम लागलेले आहेत पूर्ण इन्क्वायरी होईस तर मला वाटतं आपण सगळ्यांनी आता वाट बघितली पाहिजे आणि आने, अनेक दिवस अनेक वेगवेगळ्या मागण्या होत्या शांततेच्या मार्ग हा देश संविधानाने चालतो आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच तो राहिला चालला पाहिजे नियम कायदे सगळ्यांसाठी या देशात समान असले पाहिजे आणि त्याच्यामुळे हा ज्या घटना आहेत त्या दुर्दैवी झालेल्या आहेत आणि जे काय व्हावं ते शांततेच्या मार्गानेच झालं पाहिजे आणि कोर्टाच्या नियम कायद्यात आणि संविधानाच्या चौकटीत परळीची पर जी घटना एवढी निर्गुण आहे त्यानंतर ही आरोपीच्या बाजूने अशा पद्धतीने आंदोलन होत राज्यात पहिल्यांदाच ना असं घडतं की मोका किंवा एक आरोपींच्या बाजूने एवढे मोठे शहर बंद तणावपूर्ण वातावरण आता आहे चालू त्याचीच परिस्थिती आता बंदी आहे अजूनही बंदी चालू आहे आज उठवली नाहीत का बंदच आहे सगळं आता काल मी तुमच्या चॅनलवर पाहिलं की तिथे दुकानं बंद होत होती तसंच अजून वातावरण आहे मला वाटत मला वाटत हे सगळे राजकीय नेत्यांनाही मी विनंती करीन की त्या नागरिकांसाठी आपण सगळ्यांनीच एकत्र येऊन शांतता कशी तिथे येईल आणि नॉर्मल सी कशी येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे कारण का मला क्राईम जो झाला तो विषय एका बाजूला तो सरकार यंत्रणा सगळी चालेल पण तिथे देशमुख कुटुंब आणि बाकीच्या सगळ्या नागरिकांच्या सुरक्षिततेबद्दल आपण सगळ्यांनी अतिशय संवेदनशील असलं पाहिजे आणि बीड मधली पण घटना आणि परभणी मधली ही घटना आणि आता मुंबईत झालेली आणि पुण्यात झालेली म्हणजे आता चार घटनांचा उल्लेख करायला लागतो बीडची परभणीची मुंबईची बांद्राला झालेली आणि पुण्याला सी अक्कड कॉलेज चार घटना आता अशा महाराष्ट्रात झालेल्या आहेत ज्याच्यात अतिशय संवेदनशीलपणे लोकांना कॉन्फिडन्स दिला पाहिजे की तुम्ही सेफ आहात महाराष्ट्रात पण दुर्दैवाने अशी आज परिस्थिती नाही कुठेतरी परळी बंद ठेवण्यात आली जाळपोळ करण्यात आले आणि यानंतर आता मनोज जावणी पाटील म्हणतात की धनंजय मुंडे यांची टोळी आहे आणि कुठेतरी दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला मला असं वाटतं पोलीस यंत्रणा जी तिथे ऍक्टिव्ह आहे अनेक बदल झालेले आहेत तर होम मिनिस्ट्री मिनिस्ट्रीनी याची तातडीने एक मीटिंग घ्यावी आणि मी गेले अनेक दिवस सांगते की माननीय मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि सगळ्यांनी एकत्र मिळून महाराष्ट्रात शांतता अशी आणता येईल ह्याच्यासाठी तातडीने काम करणं गरजेचं आहे मी आठवत असेल तुम्हाला कि दोन हजार त्र्याण्णव त्र्याण्णव मध्ये बॉम्ब्लास्ट झाला होता शुक्रवारी आणि सोमवारी महाराष्ट्रात एक मुंबईमध्ये नॉर्मल सी आणली होती तेव्हा आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते ओव्हरनाईट नाईट फॉर्टी एट आवर्स तर जर एवढा मोठा बॉम्ब्लास्ट झाल्यावर महाराष्ट्र आणि मुंबई नॉर्मल सी मध्ये येऊ शकते अठ्ठेचाळीस तासात तर आपण सगळे मिळून का नाही परळीमध्ये जी परिस्थिती आहे परभणीत आहे मुंबईत आहे किंवा पुण्यात आहे त्याच्यात नॉर्मल सी का नाही आणू शकत ह्याच्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे आणि मी माझ्या आम्ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती करते की त्यांनी ऑल पार्टी मिटिंग बोलवावी आणि या दिशेने तातडीने महाराष्ट्राच्या हितासाठी काम करण्याची गरज आहे कारण मला एकच ह्याच्यात लाज पिक्चरमध्ये काळजी वाटते की अशा चा घटना जेव्हा होतात तेव्हा एक तर इकॉनॉमी स्लो डाऊन झालेली आहे इन्व्हेस्टमेंट्स देश येत नाही इकॉनॉमिक ग्रोथ स्लो डाउन झाली आहे हे केंद्र सरकार मान्य करत आहे आणि देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी स्वतः फ्लॉर ऑफ हाऊस वर कबूल केलंय की येस देर इज अ स्लो डाउन अशा परिस्थितीत इन्व्हेस्टमेंट येणं आणि त्या इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात येणं हे अतिशय महत्वाचं आहे त्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच या बाबतीत नॉर्मल सी जास्तीत जास्त महाराष्ट्रात लवकर कशी होईल याच्यासाठी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने भीती येऊन सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन एकत्र सगळ्यांनी याच्यात काम केलं पाहिजे मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते मात्र सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी असं म्हटलं की जोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत हे प्रकरण आपण सुटणार नाही सातत्याने या प्रकरणाचा पाठपुरावा अनेक जणांच्या मागण्यात अंजली दमानि यांची आहे सुरेश अण्णा धसांची मागणी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेली आहे त्यानंतर जी जे अजित पवारांच्या पक्षात आहेत त्यांची पण मागणी तुमच्या चॅनलवर मी पाहिले आम्ही अभिमन्यू पवार भारतीय जनता पक्षाचे त्यांनी पण तुमच्या चॅनलवर मी बघितली मागणी त्यामुळे या सगळ्यात त्यांनी सुरेश आपले बाप्पा सोळंकी बाप्पा असतील बाप्पानी मागितली जितेंद्र आव्हाडांनी मागितलंय किती संदीप क्षीरसागरांनी मागितले बऱ्याच लोकांच्या भावना आहेत पण या राजकीय नाहीये त्या सगळ्यांच्या इमोशनल आहेत कारण का सगळ्याच पक्षाचे लोक त्याच्यात त्यामुळे ही गोष्ट ही सगळ्यात ऑल पार्टी त्यामुळे पक्ष बाजूला ठेवून ही भावना सगळ्याच पक्षाच्या लोकांनी मिळाली त्यामुळे मला असं वाटतं संवेदनशीलपणे सरकारने हा निर्णय घ्यायला दरम्यान म्हणाला की आता निवडणुका नाहीत वर्षभर कुणाला उद्देश सगळ्यांनाच मला स्वतःला मी मी सगळ्या गोष्टी स्वतःपासून सुरू टू बिगिन सेल त्याच्यामुळे आता कुठलाच इलेक्शन नाही त्याच्यामुळे आणि सगळे होत भेटल्या होत्या की मध्ये मला दोन कॅमेरावर नसतील पवार कुटुंबातलं प्रत्येक घटक सातत्याने मागणी करतोय की पवार कुटुंब एकत्रित द्यावं अजित पवारांच्या मातोश्री मातृने देखील अशी इच्छा व्यक्त केली होती रोहित पवारांच्या मातोश्रीने देखील अशी इच्छा व्यक्त केली होती येणारे कालावधीमध्ये मध्ये हे पवार कुटुंब पुन्हा एकत्र फॅमिली एकच आहे राजकीय दृष्ट्या माझ्या राजकीय प्रोफेशनल लाईफ इज डिफरंट अँड पर्सनल लाईफ इज डिफरंट यू आर प्रोफेशनल आ, मी तरी स्वतःला प्रोफेशनल समजते आणि मी माझे इमोशन आणि माझी जबाबदारी आहे ह्याच्यात तरी गलत करत नाही कारण का मग आपला जो डिसिजन मेकिंग ना ती पॉलिसी लेवलला मग प्रॉब्लेम आहे त्याचा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे त्याच्यामुळे आपण आपली नाती तेवढ्याच इमाने जपली पाहिजेत आणि आपलं प्रोफेशनल काम माझ्या स्टेक होल्डर्सचं काम हे पण तितक्याच नैतिकतेने आणि इमानदारीने मी जपलं पाहिजे दोन्ही रोल जे काय त्याच्यात मिक्स नाही कृषी प्रदर्शनाचं प्रादेशिक त्याचं उद्घाटन पडलं राज्यातून शेतकरी त्या ठिकाणी येणार आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून देखील कृषी मंत्री असतील उपमुख्यमंत्री अजित पवार त्या ठिकाणी मूलभूत शासन मदत करण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे कसं बघता येईल सगळ्या गोष्टींकडे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना नेमकं काय आवाहन करा कारण नाही चांगले ते कृषक मध्ये लाखो शेतकरी देशातून येतात आणि हे ये वन टाइम ऍक्टिव्हिटी आहे वर्षभर अनेक राज्यातून म्हणजे तुम्हाला आठवत असेल की वसुंधरा राजे सिंधिया जेव्हा राजस्थानच्या तेव्हापासून जे राजस्थानचे अनेक शेतकरी दरवर्षी इथे येतात मध्य प्रदेशचे येतात झारखंडचे येतात ओदिसाचे येतात कारण का हे सगळे तिथले खासदार आमदार आणि अनेक मंत्री यांच्याच कडून आम्हाला आम फोन येतो की अरे आम्हाला यायचं नियोजन होतं आणि आता ते खूप प्रोफेशनल लेवल ला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून देशातल्या जवळपास सगळ्या राज्याचे लोक आपल्या कृषी विज्ञान केंद्रात येते बहुत चिंताजनक जो अटॅक है उनके घर पे जो हमला हुआ है उनका बच्चा उस रूम में सोया हुआ था, तो तो बहुत फैमिली घबराई तो हुई है और सैफ अली खान जी ने खुद को डिफेंड अपने बच्चे को डिफेंड करने के लिए उन्होंने जो किया उसके ऊपर उनको बहुत स्टिचेस भी आए वो अस्पताल में अभी है लेकिन गुड हेल्थ और ऑफिशियल स्टेटमेंट उनकी फैमिली से भी उनके हेल्थ के बारे में आ चुकी से भी बात मैंने मुंबई के कमिश्नर से भी बात की वहाँ के लोकल पुलिस से भी बात की और उन्होंने कहा है कि मुझे कि कल जब इंसिडेंस हुआ उसके बाद से वहाँ पुलिस पूरी लगी हुई है मुंबई की और जो जो इसमें गलत अगर किया हो जिसने अटैक किया हो उसको तो जल्द से जल्द पकड़ा जाएगा और उस फैमिली की सिक्योरिटी की जिम्मेदारी ये मुंबई पुलिस ले हिरासत के लिए बारे में अभी पता नहीं चल रहा आई थिंक एक चौबीस घंटा तो होने दीजिए और एक ऑफिशियल स्टेटमेंट पुलिस ऐसी आना चाहिए क्या बताए पुणे में भी हमले हो रहे हैं कई जगहों पर हमले ऐसे हो रहे हैं आज करके अभिनेताओं पर होगा नहीं सब जगह ऐसे कैसे आप कह सकते हैं वो भी नागरिक ही है ना इस राज्य के अभी बारामती में आठ दिन पहले हल्ला हुआ पूना में अभी यही कह रहे थे कि पूना में एक आ, अभी शूटिंग हुआ है उसके बाद परभणी और परि और भीड़ की जो घटना है उसी तो हम तो रोज एक इमोशनली शू हो रहा है वहां बहुत मुझे वो आंसू नहीं देख पा रहे इतना दुख सबको हो रहा है जिस तरह से क्रूर पद्धति से हत्या हुई है वहाँ वो हो रहा है मुंबई में तो क्राइम आज देख रहे हैं किस तरह से बढ़ रहा है बांद्रा में जहा ये सब लोग रहते हैं बहुत सारी सिक्योरिटी कैमरा सब कुछ है वहाँ फिर भी किसी की हिम्मत होती है उस घर में में जाके इतना अटैक करने की तो बहुत चिंताजनक बात है है और महाराष्ट्र क्राइम तो रहा, है आपके चैनल में रोज दिख रहा है। ये तो वक्त ही बताएगा मेरे ख्याल से सलमान खान जी पे जो अटैक हुआ है उसके बाद सैफ अली खान जी के घर पे जो अटैक हुआ है और जो हत्या पिछले दो महीने पहले पे जो हुई थी उसका कोई लिंक है कि नहीं ये तो वक्त ही बताएगा। मेरे ख्याल से से एक दो चार दिन में पुलिस के हमें रुकना पड़ेगा। अभी तो सैफ अली खान उनकी बीवी और उनके बच्चों की सुरक्षितता ये हमारे लिए सबसे अभी मायने रखती है त्यानंतर आता पंतप्रधाना काल गेले नव्हते का कालच्या मीटिंगला साहेब नव्हते का okay. नाही मला म्हणजे त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न पण अर्थातच भुजबळ साहेब हे खूप सिरियस सिनियर नेते फक्त पक्षाचे नाही राज्याचे देशाचे खूप मोठ काम अनेक वर्ष त्यांनी केले खूप संघर्षातून त्यांचं काम उभं राहिलेलं आहे शेजारीच असायचं आणि भुजबळ साहेबांचा मान सन्मान त्यांचं वय त्यांचं कर्तृत्व त्यांचे कष्ट आणि त्यांनी केलेला त्याग आणि योगदान याच्यामुळे कुठेही आता असले तरी आमच्याकडून तर ते जाईल थँक्यू